नमस्कार. नंदिनी खूप खुश असते. वसुआत्या नंदिनीजवळ भीक मागत असते, कारण नंदिनीच्या आनंद निवासमध्ये काम करणाऱ्या ताईच्या भावानी येऊन सर्व काही सांगितलेलं असतं. दीपक त्याच्या अंगावर धावून जातात जीवा त्याला चांगलाच तुडवतो. जीवा त्याला म्हणतो, लाज नाही वाटत? अरे नंदिनीवरती प्रेम आहे असं म्हणतोस ना, तरीसुद्धा स्वतःच्या कृत्याची जाणीव नाही का? यालाच प्रेम म्हणतात? अरे प्रेम म्हणजे त्यागसुद्धा असतो दीपक, पण तुला मात्र नंदिनीच्या चेहऱ्यावरचं हसू दिसलं नाही, तुला मात्र नंदिनी सुखात आहे हे दिसलं नाही, तर तुला फक्त नंदिनीला मिळवायचं होतं दीपक, मिळवायचं होतं आणि त्यासाठी तू हे सर्व केलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि नंदिनी, तुझ्या चांगुलपणाचा या माणसाने फायदा घेतला स्वतःला जेलमधून सोडवण्यासाठी, पण या माणसावरती परत एकदा मी तक्रार ठोकणार आणि याला कायमचं जेलमध्ये पाठवणार. तेव्हा लगेच दीपक जीवाचे पाय धरतो आणि म्हणतो, हे बघ हे बघ जीवा, मला माफ कर, माझं चुकलंय, मला कळतंय, उगाच तू विषय ताणू नकोस, मी स्वतःहून तुझी माफी मागतो, प्लीज प्लीज जीवा हे सर्व थांबव. तेव्हा मात्र जीवा बोलतो, नाही, मला थांबवायचं वगैरे काही नाही, आजपर्यंत नंदिनी जे काही बोलली ते खरंच होतं, पण आज तू येऊन खोटी साक्ष दिल्यामुळे बाबासुद्धा तिच्या विरोधात फिरले. आणि काय ग हे वसू आत्या, लाज नाही वाटली तुला हे सर्व करताना? मुळात तुझी हिंमतच कशी झाली ग वसू आत्या? मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. वसू आत्या मोठ्याने बोलत असते, जीवा तोंडाला आवर घाल, तुझी हिंमतच कशी होते माझ्याशी हे सर्व बोलायची? जीवा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, घ्या करायचं यांनी आणि माफीसुद्धा यांनी काय द्यायची? मुळात तू का मला माफ करणार आणि तुझी लायकी आहे का आता? वसू आत्या स्वतःच्या मनाचा विचार कर आणि इथून कायमची निघून जा, कारण काहीही झालं तरी मला तू या घरात नको आहेस. तेव्हा मात्र वसू आत्या विक्रमजवळ जाते. विक्रमजवळ गेल्यानंतर विक्रम तिच्या समोर पाठ फिरवतो आणि म्हणतो, वसुताई प्लीज प्लीज वसुताई, उगाच माझा राग अनावर व्हायची वाट बघू नकोस. अगं स्वतःच्या भाच्यांचा विचार केला नाहीस तू, नंदिनीला किडनॅप करून माझ्या पार्थचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस आणि परत आता इथे माझ्यावरती उगाच इमोशनल ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण हा विक्रम कधीच इमोशनल ब्लॅकमेलला फसणार नाही.
तुझ्यावरती खूप विश्वास होता ग वसुताई, पण तू मात्र विश्वासघात केलास आणि या गोष्टीसाठी मला खूपच त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच रडवेली होती. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, मामा मामा अरे असं नको ना करूस मामा, आईचं चुकलं, मी माफी मागते. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, माफी आणि तू? अगं स्वतःच्या मनाला विचार रम्या, नंदिनीवरती आरोप करताना तुला माहिती नव्हता का तुझ्या आईचा गुन्हा? तेव्हा लगेच रम्या बोलते, खरंच सांगते, खरंच माहिती नव्हतं. तेव्हा लगेच मामी म्हणजेच मोठ्यानी जीवाची आई बोलते, खरं सांगू का रम्या, तू काही धुतल्या तांदळासारखी नाही आहेस, तू सगळं काही लपवून ठेवतेस हे मला कळतंय. रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आईला पाठीशी घालताना तुला काहीच वाटलं नाही, पण आता मात्र हे सर्व संपलंय रम्या. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, जीवा जीवा अरे असं नको बोलूस, मला खरंच खूप पश्चाताप झालाय. जीवा खरं सांगायचं तर मी तुला कसं सांगू तेच मला कळत नाही, पण जीवा मला या सर्व गोष्टींचा पश्चाताप झालाय. तेव्हा मात्र जीवा बोलतो, जाऊ देत ग, मला तर या विषयावर वाद घालायचाच नाही, हा वाद आता इथल्या इथे संपला तर बरं होईल, मुळात या विषयावर बोलण्यासारखं काही राहिलंच नाहीये. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काय आहे ना वसू आत्या, शेवटी तुम्ही तुमच्याच पायावर धोंडा पाडून घेतलात. तुमच्याकडे एवढी श्रीमंती होती, खरं सांगायचं तर पैसा नाही हो, ही सगळी माणसं तुमची, पण तुम्हाला मात्र त्या माणसांची किंमतच नव्हती. स्वतःच्या मुलाच्या सुखासाठी तुम्ही दुसऱ्यांच्या मुलांच्या आयुष्याची वाट लावली. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी मी हात जोडते, पण प्लीज माझ्या भावाच्या मनातून मला एवढं सुद्धा उतरवू नकोस. नंदिनी मला कळतंय, मला समजतंय माझं चुकलंय, पण प्लीज जरा विचार कर नंदिनी. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःहून इथून निघा. तेवढ्यात दीपक तिथून पळ काढत असतो. त्यावेळेला जीवा त्याची गचांडी पकडतो आणि म्हणतो, तू कुठे चाललास? तुला सहजासहजी मी जेलमधून बाहेर येऊ देणार नाही. नंदीचा नंदिनीचा चांगुलपणा तुला दिसला असेल, पण जीवाचा चांगुलपणा तुला दिसायला पाहिजेच ना. नंदीच्या नंदिनीच्या चांगुलपणामुळे तू सुटलास, पण आता बघ काय करतो ते. तेवढ्यात मात्र तिथे इन्स्पेक्टर पाटील येतात आणि इन्स्पेक्टर पाटील दीपकच्या हातात बेड्या ठोकतात आणि त्याला म्हणतात, चला पुन्हा जेलमध्ये सडायला. तेव्हा मात्र दीपक बोलतो, हे बघ जीवा, जीवा माझं चुकलं मी मान्य करतो, पण प्लीज शेवटची मला संधी दे.
तेव्हा लगेच.
जीवा बोलतो, संधी आणि तुझ्यासारख्या नालायक माणसाला मी कधीच देणार नाही, आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही आहे.
एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा दीपक तू आता जेलमध्ये सडणार आणि तेही कायमचं. नंदिनीने एवढा विश्वास ठेवून तुला घरात आणलं, पण तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवायला तू मागे पुढे पाहिलं नाहीस. अरे नंदिनीने तुझ्यावरती विश्वास ठेवला होता ना, तर त्या विश्वासाला जागायचं होतं. दीपक, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. एक नंबरचा नालायक निघालास तू, नालायक. तेव्हा मात्र दीपक खूपच चिडलेला असतो. दीपक मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काहीही वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र दीपक खूपच चिडतो. तेवढ्यात मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी, नंदिनी प्लीज मला या घरातून बाहेर काढू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, मी तुम्हाला या घरातून जा असं बोलतच नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर मी मी आता थकले वसुआत्या, कारण तुम्ही जे काही केलंय ना त्यामुळे माझ्या आयुष्याची माती झाली आहे, माती. तेवढ्यात मात्र मानिनी बोलते, वसुताई प्लीज आता कोणाशीही काही बोलण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्या भावाचं मन मोडलंच आहात. आता प्लीज त्याला त्रास देऊ नका आणि स्वतःचं तोंड घ्या आणि निघा इथून, कारण तुमच्यासारख्या माणसांची गरज नाही आहे. तेव्हा मात्र वसुआत्या विक्रमादित्यकडे बघत असते, पण विक्रमादित्य मात्र स्वतःच्या बेडरूममध्ये निघून जातात आणि दरवाजाला कडी लावतात. त्यामुळे वसुआत्या चांगलीच गांगरलेली असते. रम्या स्वतःशीच म्हणते, काय झालं हे? आता जर का आई घराबाहेर पडते तर मला सुद्धा घराबाहेर पडावंच लागेल आणि काहीही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. पण काय करू मी आता, मला काय करावं तेच कळत नाही, पण मला या घराबाहेर पडायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या वसू आत्याला घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.